जय शिवराय शेळीपालक मित्रांनो, मी योगेश मनसुख आपल्या ऑर्गॅनिक शिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आता उन्हाळा संपून पावसाळ्याचं वातावरण आता सगळीकडे होतं आहे आणि पावसाळा सुरू होईल अशी लक्षणं आता दिसत आहेत. त्यामुळं आपल्या पशुधनाची या वातावरणातील बदलानंतर आपल्या पशुधनाची आपल्याला कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे आणि आपल्याला या ऋतूसाठी, या सीझनसाठी कोणतं लसीकरण अत्यंत आवश्यक आहे आणि आपण ते करणं का गरजेचं आहे याबद्दल आपण आज जाणून घेऊया. मित्रांनो, आज आपण ET एंटेरोटॉक्सिमिया या आजाराबद्दल आणि त्याची लक्षणं, त्याचे उपचार आणि लसीकरण या संदर्भातली माहिती मी देण्यासाठी हा व्हिडिओ आपण करतोय. हा व्हिडिओ संपूर्ण तुम्ही नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, एंटेरोटॉक्सिमिया किंवा ET बद्दल जी माहिती शेळीपालकांना दिली जाते ती अपूर्ण माहिती बरेचदा दिली जाते. त्यामुळे शेळीपालकांना याविषयीचे लक्षणं ओळखणं किंवा त्यावर उपचार करणं थोडंसं अवघड होऊन जातं. शेळीपालक बऱ्याचदा कन्फ्यूज असतात. त्यामुळं हा व्हिडिओ नक्की पहा. एंटेरोटॉक्सिमियाबद्दल किंवा ET या आजाराबद्दल आपण जितकं डिटेल माहिती शेळीपालकांना देता येईल तितका देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. मित्रांनो, या आजार जो आहे एंटेरोटॉक्सिमिया, हा आजार पावसाळ्याच्या सुरुवातीला शक्यतो जास्त प्रमाणात होण्याची शक्यता असते. त्याची कारणं काय असतात आणि त्याची लक्षणं काय असतात, सर्वप्रथम आपण समजून घेऊया एंटेरोटॉक्सिमिया म्हणजे काय. मित्रांनो, एंटेरोटॉक्सिमिया म्हणजेच आंत्रविषार. एंटेरोटॉक्सिमिया हे इंग्लिश नाव असलं या आजाराचं तरी मराठीमध्ये त्याला आंत्रविषार असं म्हणतात. तर या आंत्रविषार या नावावरून आपल्याला थोडीशी कल्पना येऊ शकते की आतड्यामध्ये विषारी पदार्थ मोठ्या प्रमाणावर तयार होतात आणि त्याच्यामुळे आपल्या शेळ्या दगावण्याचं जे प्रमाण वाढतं त्याला आंत्रविषार असं म्हटलं जातं. तर हा रोग नक्की कशामुळे होतो, तर आंत्रविषार किंवा एंटेरोटॉक्सिमिया हा आजार आपल्या शेळ्यांना किंवा मेंढ्या असतील तर त्यांना हा क्लॉस्ट्रिडियम पेरिफिंजस नावाचा जो व्हायरस आहे त्याच्यामुळे होतो. तर बऱ्याचदा शेळीपालकांना ही माहिती नसते की किंवा ही माहिती दिली जात नाही की हा व्हायरस शेळ्यांपर्यंत येतो कसा.
तर मित्रांनो, क्लोस्ट्रिडियम पेरिफ्रिंजस हा व्हायरस आपल्या शेळ्यांच्या आतड्यांमध्ये ऑलरेडी असतोच, पण त्याची संख्या खूप कमी असते आणि तो आपल्या शेळ्यांच्या आतड्यांमध्ये सुप्त अवस्थेत असतो, तो ॲक्टिव्ह नसतो. आणि त्यासोबतच हा व्हायरस ज्या ज्या ठिकाणी याचा प्रादुर्भाव झालेला असेल, आपल्या आजूबाजूच्या कुठल्या गोठ्यांवरती किंवा आपल्या आजूबाजूच्या शेताच्या बांधांवर जे शेळ्या किंवा मेंढ्या चरत असतील तर त्यांच्या तोंडाद्वारे किंवा त्यांच्या विष्ठेद्वारे तो व्हायरस त्या चाऱ्यावर येतो किंवा हवेच्या माध्यमातून त्याचा संसर्गही होण्याची शक्यता असते आणि मग ते आपल्या गोठ्यापर्यंत, आपल्या शेडपर्यंत तो व्हायरस येतो. किंवा आपल्या एखाद्या शेळीला जरी त्याची लागण झाली तरी देखील त्या शेळीच्या तोंडाद्वारे किंवा त्या शेळीला जेव्हा एकदम पातळ असे जुलाब होतात तर त्या विष्ठेद्वारे तो आपल्या इतर प्राण्यांपर्यंतही पोचण्याची शक्यता असते. आणि त्यासोबतच हे विषाणू आपल्या शेळीच्या पोटामध्ये जेव्हा सुप्त अवस्थेत असतात तर हे विषाणू ॲक्टिव्ह कधी होतात, तर ह्या शेळ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये, जास्त प्रमाणामध्ये जर कोवळा चारा अधिक दिला गेला, तो कोवळा चारा आपल्याला पावसाळ्याच्या दिवसांमध्येच अधिक प्रमाणात उपलब्ध होतो. तो कोवळा चारा जर अधिक प्रमाणात दिला गेला किंवा तुमच्या चाऱ्यामधले जे बदल आहेत ते तुम्ही अचानक बदल केले चाऱ्याच्या किंवा खुराकाच्या प्लॅनिंगमधले, तर हे विषाणू जे असतात यांना जितक्या प्रमाणात प्रोटीन सोर्स जात असतो ते शेळ्या कंझ्युम करून जो काय प्रोटीन सोर्स राहतो तर त्यात ते ॲक्टिव्ह होत नाही. पण ज्या वेळेला शेळ्यांना आपण अधिक प्रमाणात प्रोटीन सोर्स देतो, जसं कोवळ्या चाऱ्यामध्ये प्रोटीन जास्त प्रमाणात असतात किंवा आपण खुराक जेव्हा बदलतो किंवा खुराकाचं प्रमाण ज्या वेळेला वाढवतो त्यावेळी ते आपण अचानक वाढवतो, त्यावेळेला हे एक्स्ट्रा प्रोटीन सोर्स आपल्या शेळ्यांच्या पोटामध्ये जेव्हा जातात तर त्यामुळे हे जे विषाणू जे आहेत हे ॲक्टिव्ह होतात आणि यांची संख्या अधिक वेगाने वाढते आणि त्यांची संख्या वेगाने वाढल्यामुळे हे विषाणू जे असतात ते शेळ्यांच्या आतड्यामध्ये विष तयार करतात आणि त्यांची डायजेशन सिस्टम जी असते ती पूर्णपणे बिघडून जाते आणि त्यामुळे मग शेळ्या आपल्या मृत्यू होण्याचं प्रमाण वाढतं. मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या की इंटरोटॉक्सिमिया ET या आजारामध्ये आपल्याला लक्षणं खूप कमी प्रमाणात दिसतात आणि मग त्यामुळे उपचार करण्याची संधी शेळीपालकांना कमी मिळते. त्यामुळं आपण या आजारासाठी बेस्ट ऑप्शन हाच आहे की आपण ETचं वॅक्सिन करणं, लसीकरण करणं हा याच्यावरचा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे.
काय होतं, आजार झाल्यानंतर आपण उपचार करण्यापेक्षा ते होऊ नये याच्यासाठी आपण काळजी घेतलेली केव्हाही चांगली असते. त्यामुळे आपल्याकडे ETचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी आपण सर्वांनी ETचं वॅक्सिन केलं पाहिजे. आणि ज्यांच्याकडे झालं नसेल ETचं वॅक्सिन, त्यांच्याकडे काही ETची लक्षणं दिसत असतील शेळ्यांमध्ये, तर ETच्या लक्षणांमध्ये शेळ्यांना जुलाब होण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात होतं. एकदम पातळ जुलाब होतात, अनेकदा त्या जुलाबातून रक्तही जाण्याची शक्यता असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेळ्यां पोटात खूप दुखतं, शेळ्यांच्या पोटात दुखतं, त्यामुळे शेळ्या अशा खाली पडल्यानंतर पाय एकदम असे ताणतात, हातपाय झाडतात असे पाय, आणि शेळ्यांना तेवढी संधी मिळत नाही आपल्याला उपचार करण्याची. आणि फार फार तर 1-1.5 तासामध्ये सुद्धा शेळ्यांचा मृत्यू होऊ शकतो एंटेरोटॉक्सिमिया झाल्यानंतर. त्यामुळं आपण ह्या आजाराची काळजी घेताना ही लक्षणं जेव्हा दिसतात आपल्या गोठ्यामध्ये, तेव्हा एका दोन शेळ्यांना जर हे आजार आपल्याला दिसला तर आपण त्या शेळ्यांना वेगळं ठेवा, कारण त्या शेळ्यांना खूप मोठ्या प्रमाणात जुलाब होत असतात पातळ, त्यांच्या त्या विष्ठेद्वारे बाकी शेळ्यांना करडांनाही याचं इन्फेक्शन आपल्या फार्मवर होऊ शकतं. त्यामुळे या अशा शेळ्यांना वेगळं ठेवून उपचार करा त्यांच्यावर. आणि जेव्हा आपल्या करडांना याची लागण होत असते शेळ्यांच्या, तर करडांना ते करडांची इम्युनिटी जर तेवढी नसेल तर त्यांना जास्त वेळ करडं सर्वाईव्ह करू शकत नाहीत. करडांमध्ये मर्तुकीचं प्रमाण जास्त राहतं ETमध्ये, त्यामुळे हे आजार आपल्या फार्मवर होऊ नयेत याचीच काळजी घेणं आपण गरजेचं आहे. तर ही काळजी घेताना आपल्याला जे लसीकरण करायचं आहे त्या लसीकरणाबद्दल आपण बोलूया. आपल्याला प्रभावी जर उपाय करायचे असतील तर त्याच्यासाठी आपल्याला सर्वात आधी लसीकरण हे खूप गरजेचं आहे. तर लसीकरण करताना आपण काय काळजी घ्यायची आहे, तर मित्रांनो कोणतीही लस असेल तुमची, FMD असेल किंवा PPR असेल किंवा ET plus TTची लस असेल, तर तुम्ही ती लस आणताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोल्ड चेन तुम्ही मेंटेन करूनच ती तुमच्या फार्मपर्यंत आणायची आहे. कोल्ड चेन मेंटेन करणं म्हणजे जी लस आपण मेडिकल शॉपमधून किंवा डिस्ट्रीब्युटरकडून आणणार आहोत ती लस आपल्याला आईस पॅकमध्ये किंवा आईस पॅड घेऊनच ती लस घेऊन यायची आपल्याला, कारण त्या लसीचं टेम्परेचर, त्याचं तापमान 2 डिग्री सेल्सिअस ते 8 डिग्री सेल्सिअसपर्यंत मेंटेन ठेवणं आपल्या शेळ्यांच्या शरीरामध्ये ती लस जातपर्यंत हे अत्यंत गरजेचं आहे. जर आपण ते लसीचं तापमान मेंटेन नाही ठेवलं तर ती लस डेड होऊन जाईल, त्याचा आपल्या शेळ्यांना काहीच उपयोग होणार नाही आहे. त्यामुळे हे 2 डिग्री सेल्सिअस ते 8 डिग्री सेल्सिअसचं तापमान तुम्ही त्याचं मेंटेन ठेवा. ती आईस पॅडमध्ये तुम्ही लस घेऊन या.
तुमच्या फ्रीजमध्ये ती लस ठेवा घरी आणि फ्रीझरमध्ये ती ठेवू नका. फ्रीजमध्ये जिथे आपण भाजीपाला वगैरे ठेवतो त्या ठिकाणी ती लस ठेवा. तिथे तुमच्या लसीचं 2 डिग्री ते 8 डिग्रीचं टेम्परेचर मेंटेन होईल. त्यानंतर ती लस जेव्हा तुम्हाला नेक्स्ट डे दुसऱ्या दिवशी तुमच्या शेळ्यांना द्यायची असेल तर ती पुन्हा आईस पॅडमध्येच तुमच्या फार्मवर घेऊन या आणि आईस पॅडमध्येच ती लस तुम्ही तुमच्या शेळ्यांना फोडून देऊ शकता. मित्रांनो, ETची लस जी आहे ती त्याच्यासोबतच आता TTची पण लस येते, त्यामुळे 2 वॅक्सिन आपले एकाच लसीकरणामध्ये 2 लसीकरणं होऊन जातात. ETचंही होतं आणि TTचं. TT म्हणजे टिटॅनस किंवा धनुर्वात, त्याचं दोन्ही लसीकरण आपले होऊन जातात शेळ्यांचे. तर ही लस देताना आपल्याला 2 ml एका शेळीला डोस द्यायचा आहे त्याचा लसीचा, आणि ती लस आपल्याला स्किनमध्ये, चामड्यामध्ये द्यायची आहे शेळीला. आणि त्याच्यानंतर आपल्याला 15 दिवसानंतर किंवा एक 3 आठवड्यानंतर याचा बूस्टर डोस आपल्याला पुन्हा रिपीट करायचा आहे याच पद्धतीने. त्यामुळं लसीकरण जे आपण करतो त्याचे बेनिफिट्स आपल्याला खूप होतात. हे आजारच आपल्या फार्मवर आपण येण्यापासून रोखू शकतो. आणि सर्वात महत्त्वाची जी शंका असते शेळीपालकांची की गाभण शेळ्यांना आपल्याला ETची लस देता येईल का? तर मित्रांनो, तुमच्या गाभण शेळ्या असतील तर तुम्ही ETची लस त्यांना नक्की देऊ शकता. फक्त लस जी देताना ETची शेवटच्या गाभण काळातल्या 5व्या महिन्यात तुम्ही लस देऊ नका, कारण त्यामुळे शेळ्यांना स्ट्रेस येण्याची शक्यता असते, त्यांच्यात हार्मोनल चेंजेस होण्याची शक्यता असते. तुम्ही काय करा की 3 ते 4 महिन्यापर्यंत या शेळ्यांना तुमची लस तुम्ही देऊ शकता. आणि ही लस आपण जेव्हा शेळ्यांना देतो तर आपल्या करडांना होणाऱ्या करडांची इम्युनिटी वाढवण्यासाठी त्याची मदत होऊ शकते. आपल्याला शेळ्यांच्या शरीरात करडांची वाढ होत असते, त्यामुळे ही लस आपल्याला गाभण शेळ्यांना फायदेशीर ठरते. आपल्या शेडवर जेव्हा करडं जन्माला येतात त्यावेळेला आपण एक ती 2 ते 3 महिन्याची होतपर्यंत तर त्यांना लस देऊ शकत नाही, पण गाभण काळातच जर शेळीला आपण लस दिली तर त्या करडांची इम्युनिटी चांगल्या प्रकारे बनते. त्यामुळे लसीकरणाचे फायदे हे समजून घ्या आणि लसीकरण तुम्ही सर्वांनी आपल्या शेळ्यांना नक्की करा. आता पावसाळा सुरू होतोय, ज्या लोकांनी याआधी केलं असेल तर उत्तम गोष्ट आहे, पण ज्या लोकांनी ETचं लसीकरण केलं नसेल, ET plus TTचं, त्या लोकांनी अजूनही वेळ गेलेली नाही आहे, पावसाळा सुरू होतोय, तर तुम्ही फार फार तर जूनच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत 15-20 तारखेपर्यंत तुमच्या शेळ्यांचं लसीकरण करून घ्या.
आणि लसीकरण करण्याच्या आधी सर्वात महत्त्वाची एक गोष्ट करा की लसीकरण करण्याच्या आधी Deworming करा शेळ्यांचं. कोणतीही लस देण्याच्या आधी आपण ज्यावेळेला Deworming करतो तर शेळ्यांचं Deworming केल्यानंतर आपल्याला लसीकरणाचे फायदे चांगल्या प्रकारे मिळतात. शेळ्यांची इम्युनिटी वाढण्यासाठी त्याची मदत होते. त्यामुळे Deworming करा आणि तुमच्या शेळ्यांचं लसीकरण पावसाच्या आधी नक्की करून घ्या. आणि पावसाळ्यात ज्या गोष्टी आपल्या फार्मवर घडतात, आजार येतात, त्या गोष्टी आपण टाळू शकतो. धन्यवाद.